भारतामध्ये स्त्रीला शक्तीचे रूप मानले जाते आणि या शक्तीचे आपण पूजन करतो. परंतु सध्या भारतामध्ये जे काही घडत आहे, आपण पाहतच आहोत की स्त्री कुठेच सुरक्षित नाही. आधी दिल्लीमध्ये निर्भया, जम्मूतील आसिफा, कोलकातामधील आर जे कॉलेजमधली प्रशिक्षित डॉक्टर मोबिता, बदलापूरमधली साडेतीन वर्षाची चिमुकली, नाशिकमधली चार वर्षाची चिमुकली, अकोल्यामधल्या सहा मुली, त्यानंतर Amravati महानगरपालिका शाळेतील नऊ वर्षीय मुलीला बॅड टच करण्यात आले. दररोज या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. असली मानवी विकृती असलेले लोक समाजामध्ये वावरत आहे. या आरोपींवर कारवाई का केल्या जात नाही, हा संतप्त प्रश्न विचारला जात आहे. स्त्रियांना आता आत्मसुरक्षेचे धडे घेणे खूप महत्त्वाचे झाले आहे. अशा घटनांवर Amravati जिल्ह्यातील महिला सामाजिक कार्यकर्त्या यांच्या संतप्त प्रतिक्रिया.
परिस्थितीतून जात आहोत. महाराष्ट्र या सगळ्या गोष्टी, महाराष्ट्र म्हणा की महिला हा कुठलाही असो, महिला आणि मुलींच्या संदर्भात सुरक्षिततेचा प्रश्न खूप मोठा उभा झालेला दिसतो आहे. आणि सुरक्षिततेचा प्रश्न आधीपासूनच होता. आपण त्यांना सोबत घेऊन जाण्यासाठी किंवा त्यांना सपोर्ट करण्यासाठी समोर होतो, पण त्यांना बलवान आणि एक समृद्ध आणि सशक्त बनवायला कुठेतरी थांबलो का, कुठेतरी कमी पडलो का, हा विचार आपण करणं गरजेचं आहे. पण सोबतच पुरुषांच्या मानसिकतेवर सध्या आपल्याला काम करणं गरजेचं आहे. पुरुषांची मानसिकता एवढ्या थराला जाईल हे आपल्याला आधीच माहिती होतं. म्हणजे काही विकृत पुरुष, म्हणजे सगळ्या पुरुषांच्या बाबतीत जेव्हा आपण नाही बोलत, पण पुरुषांनी एकत्र येऊन माझ्यासोबतचा माणूस कसा वागतो, माझ्यासोबतचा व्यक्ती कशा पद्धतीने बोलतो, ह्याच्यावर आळा घालण्याचं काम पण एका पुरुषांनी केलं पाहिजे. जसं आम्ही महिलावादी दृष्टिकोनातून काम करणाऱ्या महिला आहोत, जेव्हा आम्ही महिलांच्या बाबतीत काम करतो आणि महिलांना समजून सांगण्याचं काम करतो, मुलींसाठी मोठे मोठे सेशन घेतो, मुलींना समजावून सांगतो, तसंच पुरुषांनी पुरुषाला पण समजावून सांगितलं पाहिजे. जर एखादा अश्लील बोलत आहे, एखादा अश्लील कॉमेंट्स करत आहे, एखादा मुलगा अश्लील चर्चा करत आहे, शिवीगाळ करत आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर एका पुरुषांनी त्याला तिथे थांबवणं आत्ता काळाची गरज आहे. सोबतच सगळ्या ज्या शिव्या देतात त्या सगळ्या महिलांवर आहेत, महिलांच्या शरीरावर आहेत, सगळ्या गोष्टीवर आहेत, बहिणीवर, आईवर. म्हणजे ही जी परंपरा चालत आली आहे त्या परंपरेला आपण थांबायला गेलं तरच आपण कुठेतरी थांबू, नाहीतर छोटीशी गोष्ट ही खूप मोठ्या टोकाला जात असते. हा एक इतिहास आहे, एक पद्धत आहे आणि ती प्रक्रिया आहे. याला थांबवण्याची जी गरज असेल तर आत्ता आपल्याला एका विशिष्ट जागेवर येऊन, एका चर्चेत येऊन, ऑफिसमध्ये असेल तरी त्या पुरुषांनी टवाळक्या, बोलणं, शिवीगाळ, महिलांच्या अंगप्रदर्शनावर बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजे. आता आपण हे पाहत आहोत की छोट्या मुलगी तीन वर्षाची, दोन वर्षाची, या सगळ्या आता मी बालकल्याण समितीच्या तिथे असतो, रोजच्या ज्या मुलींच्या संदर्भातल्या ज्या मुलींच्या केसेस येतात, जे पुरुष या पद्धतीने हैवानकीने त्यांच्यावर रेप आणि या सगळ्या गोष्टी करतात, तेव्हा असं वाटते की आपण मग याला म्हणतो की मोबाईल जबाबदार आहे, मोबाईल जबाबदार आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणतो आपण, पण मानसिकतेला अळवणं, थांबवणं हे आपल्यासोबतच्या लोकांचं काम आहे आणि ते आपण केलं पाहिजे. सोबतच आपण शिवीगाळ करणं, महिलांच्या सम सम पद्धतीनं वाग बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी जरी आपण थांबवल्या तर आपण एक सशक्त प्रक्रिया सुरू करू शकतो, महिलांना एक सपोर्ट करू शकतो आणि आपण पुढे जाऊ शकतो. नाही तर मग मग ही खूप मोठी गोष्ट होणार आहे, म्हणजे याला आपण थांबवू नाही शकणार. आपण सगळ्या आमच्या मैत्रिणी म्हणतात नाही आता माझ्या मुलीला मला बाहेर पाठवायची इच्छा होत नाही, माझ्या मुलीला मला घरातच ठेवायचं आहे, म्हणजे पुन्हा आपण घरात ठेवणार आहोत का, की आपण त्याला दोन हात करणाऱ्या लोकांना समोर आणणार आहोत, त्या पुरुषांना कुठेतरी थांबवणार आहोत. ह्या गोष्टीसाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायचं आहे. म्हणून पूर्वी स्त्रीवादी चळवळ जेव्हा उभी होते तेव्हा पुरुषवादनी पण एक चळवळ उभी करायला पाहिजे आणि त्याची प्रतिसाद आम्ही आता करत आहोत आणि यालाच आपण सगळ्यांनी एकत्र येऊया आणि याला पुढे घेऊन जाऊया, असंच हेच माझं मत आहे.
बदलापूर आणि कलकत्ता येथे घडलेल्या घटनांवर संताप व्यक्त करावा, राग व्यक्त करावा की निषेध व्यक्त करावा खरंच कळत नाही. अतिशय लाजीरवाणी गोष्ट. आज तीन वर्षापासूनची मुलगी ते ऐंशी वर्षापर्यंतची बाई कुणीच सुटलेलं नाही. इतकी आपल्या समाजाची मानसिक पातळी कशी काय घसरू शकते? कायदा कायद्याचं काम करेल, पोलीस पोलिसांचं काम करेल, पण समाजाचं स्वास्थ्य जे बिघडत आहे त्याचं काम कोण करेल? मला वाटतं आपण मुलींना जेवढे सिक्युरिटी देतो, मुलींना जेवढं शिकवतो, तेवढंच आता मुलांनाही सिक्युअर करण्याची गरज आहे, मुलांनाही ते शिकवण्याची गरज आहे. आपले मुलं कुठल्या परिस्थितीत वाढतात, कोणासोबत वाढतात, त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे हे आई वडिलांनी जाणून घेण्याची खरंच गरज आहे. आपण मुलांना शाळेत टाकतो, एक एक लाख रुपये फीस देतो, पण त्या शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आहे की नाही, तिथला स्टाफ कसा आहे, त्या स्टाफची हिस्ट्री कशी आहे, हे आपण एका शब्दानेही विचारत नाही. मला वाटतं आता खरोखर पालकांनी जागृत होण्याची गरज आहे. आज ह्या सगळ्या घटना मुलींसोबत होत आहेत, उद्या ह्या कदाचित मुलांसोबतही होतील, कारण ही विकृती आहे आणि विकृतीला जेंडर नसतं. म्हणून सर्व पालकांना विनंती आहे की जागे व्हा, आपल्या मुलांना हे सगळं समजावून सांगा. मुलगा वाढत असताना त्यांना आयुष्याचे टप्पे समजावून सांगा, मुलींना कशा पद्धतीने हाताळायचं, मुलींकडे कशा पद्धतीने बघायचं, ह्या सगळ्या गोष्टी आज मुलांना शिकवण्याची गरज आहे.
सामाजिक स्थैर्य पूर्ण बिघडलेलं आहे, सामाजिक आर्थिक परिस्थिती बिघडलेली आहे, त्यामुळे या घटनांचा घटनाक्रम कदाचित वाढतच राहील. पण आता वेळ आलेली आहे समाज म्हणून आपण काहीतरी करायची आणि त्यासाठी आम्ही लवकरच नवीन काहीतरी सुरू करणार आहोत, ज्याच्यामध्ये मुलींसोबत मुलांनाही आणि पालकांनाही सामावून घेण्याचा प्रयत्न करू. पण तोपर्यंत तुम्ही स्वतः काळजी घ्या, कारण ह्या सगळ्या प्रश्नांमधून मुलींबद्दल चर्चा होते पण मुलींच्या कुटुंबाबद्दल चर्चा होत नाही. त्या मुलींच्या पालकांवर काय होत असेल हो, त्यांच्या मनस्थितीचा आपण कधी विचार केला का? त्यांनाही आपल्याला सांभाळून घ्यायचं आहे. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपल्या मुलांकडे डोळ्यात तेल घालून लक्ष द्या.
रुपाली सुभाष नाकळे, राहणार सावनेर, महाराष्ट्र राज्य उमेद महाराष्ट्र राज्य महिला संघटना अध्यक्ष. आज जे मुलींवर महिलांवर अत्याचार होत आहे, अतिशय घृणास्पद कृत्य होत आहे, लाजिरवाणी गोष्ट आहे, अतिशय ल लज्जास्पद आहे. आणि कुठेतरी आपल्याला मेणबत्ती जाळून आणि एक दिवस भारत बंद, एक दिवस महाराष्ट्र बंद करून आपल्याला संरक्षण मिळणार नाही. कुठेतरी मोठं पाऊल आपल्याला उचलावं लाग लागणार आहे. माझी मुलींना व महिलांना विनंती राहील की तुम्ही बाहेर जाताना, शाळा शाळा कॉलेजमध्ये जाताना आपल्याबरोबर मेकअप किट न ठेवता कुठेतरी एक धारदार वस्तूचं वा धा धारदार वस्तू तुम्ही त्या बॅगेतमध्ये ठेवल्या पाहिजे आणि याची परवानगी शासनाने दिली पाहिजे. आणि माझी पालकांना पालकांना पण विनंती राहील की त्यांनी मुलींना रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, ब्युटी पार्लरचे कोर्स न देता त्यांना आत्मसंरक्षणासाठी आणि स्वतः स्वतःच्या संरक्षणासाठी लाठीकाठी, नॉन चाकू चालवणे, कराटे क्लासेस हे त्यांना संरक्षण संरक्षणासाठी त्यांनी हे दिले पाहिजे, क्लासेस दिले पाहिजे. आणि माझ्या मुलींना विनंती राहील की मुलींना अजिबात घाबरायचं नाही. कुठे जर तुम्हाला कोणी जर तुमची छेडछाणी करत असेल तर त्याचा मुर्दा तिथेच पाडायचा, केस तुमचा बाप लढेल. आणि एक वेळा तुम्ही हिंमत तर करा, आम्ही तुमच्यासोबत राहू. आता मेणबत्ता जाळायचा वेळ गेलेला आहे, आता डायरेक्ट मुर्दा पाडायचा, ऑन the spot मुर्दा पाडायचा. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.